Talk with Jayesh मध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत. Talk With Jayesh या आजच्या भागामध्ये आता आपण बघणार आहोत शहरातील एका युवा उमेदवाराकडे, ज्याला म्हणता येईल की एक नवीन उमेदीने या निवडणुकीला समोर जात असलेले Rohit Shinde, जे प्रभाग क्रमांक 2 मधून या ठिकाणी निवडणूक लढत आहेत. प्रथमतः आपलं रोहितजी स्वागत. रोहितजी, आता काय वाटतं, या निवडणुकीला आता समोर जात आहात, या राजकारणामध्ये ही निवडणूक आपली पहिली आहे.
यावेळेस मी माझ्या वडिलांच्या जागी मी लढवतोय, कारण की तेच आता लोक काय म्हणतात, तुम्हीच का तुम्हीच का, म्हणून यावेळेस मी लढवणार.
हा, एकंदरीत आता तुम्ही राजकारणात पाऊल जे टाकत आहात त्याच्यात लोकसेवा आहे की स्वतःची म्हणजे सत्ता मिळवण्याची?
नक्कीच लोकसेवाच राहणार, कारण की परंपरा आमची सेवा करण्याचीच इच्छा आहे.
किती वर्षांपासून आपल्या घरामध्ये नगरसेवक पद आहेत?
25 वर्षापासून आहे. माझी आई होती, वडील होते.
आपल्या प्रभागाने जे आहे तो तुम्हाला का निवडावं असं एक थेट कारण काय आहे जे जनतेशी निगडीत आहे?
कारण की रोज मी लोकांमध्येच आहे, कंटिन्यू मी टू व्हीलरवरच फिरणारा नेता आहे. असं फोर व्हीलर नेता भाऊ लोक मी नाही, मी आपला रोहित म्हणून आहे.
काय वाटतं या ठिकाणी लोक राजकारण हे पॉवर म्हणून बघतात, तुम्ही पॉवर म्हणून बघता का पॅशन म्हणून बघतात?
नक्कीच पॅशन म्हणूनच मी लढवतोय, कारण की हे मला त्याच्यातून काही घ्यायचं नाही, मला सेवा करायची इच्छा आहे मनापासून. कारण मी गुरुकुलमध्ये शिकलेलो आहे म्हणून मला अभ्यास आहे त्याच्यातला.
आपल्या भागातील जनता जी आहे ती रोज रोज कोणत्या कोणत्या समस्याला समोर जाते आणि त्यासाठी तुम्ही काय करणार आहात?
आता रोज रोज कसं आहे, लोक सेम क्वेश्चन आहे, कचरा, पाणी स्वच्छ नाही आलं, हे याच्यासाठी मी नक्कीच भांडत राहील.
आता सगळ्या गोष्टी आहेत, तुम्ही जर आता तुम्हाला जनतेने जर निवडून दिलं आणि तुम्हाला नगरसेवक म्हणून काम करण्याची संधी मिळाली तर पहिल्या 100 दिवसात असं कोणतं काम आहे जे तुम्ही करणार आहे?
मी नक्कीच माझ्या भागातले जे अतिक्रमण गेलेले त्यांना, जे रोजगार गेलेले त्यांचे नक्कीच प्रयत्न करणार की त्यांना सगळ्यांना कसं पूर्ण त्यांना बसून देणार, कोण कुठंतरी वसूल करणार.
त्यांचं पुनर्वसन करण्याचा विषय जो आहे, आपल्या भागामध्ये अशी कोणती कामं आहेत जी नगरसेवक आपले वडील असताना किंवा त्यांच्यासोबत तुम्ही काम करता, अशी कोणती कामं आहेत की जी मागील 5 वर्षामध्ये आपल्याला करता नाही आल्याची खंत मनात आहे तुमच्या, की केलं पाहिजे म्हणून पण झालं नाही?
हा, आता नवीन जी पाईपलाईन झालेली आहे त्यात परत घाण पाणी येते, आता परत बदलणार आहे. आमची काय सिस्टम आहे, ते फिल्टर सोबत अजून एक फिल्टर द्यावा, हे काम आपण पुढच्या काळात माझा मुद्दा आहे.
आता मागील निवडणुकीमध्ये म्हणजे पंचवार्षिकमध्ये ज्यावेळेस आपल्या घरात नगरसेवक पद होतं त्यावेळेस मात्र आपण विरोधी पक्षामध्ये होतो. मग प्रभागाच्या विकासामध्ये ते विरोधी पक्षात असल्याचा काही तोटा झाला का? नेमकी काय असं अडचणी आल्यात का?
आले, पण आम्ही कधीच हपकलो नाही. आम्ही काम करत गेलो. आता सगळे मंदिरं, मस्जिद, सगळे पीएम ब्लॉक बसवले, रस्ते केले. आम्ही रोज त्याला फॉलोअप घेऊन आमचे कामं धंदे सोडून आम्ही सेवा करण्याची इच्छा आहे म्हणूनच आम्ही ऑलमोस्ट ऑल काम केलेले. जे राहिलेले आता 100% तर म्हणता नाही येणार, आम्ही पुढच्या काळात सगळे सॉल्व्ह करण्याची इच्छा आहे.
आपण आता बघतो की जनता आहे, जनता निवडून देते. जनतेचा विश्वास म्हणजे निधी, कारण की निधीच्या जीवावरती काम होतं.
हो,
आता अनेक आरोप होतात की टक्केवारीवर काम चालतं, भ्रष्टाचार झाला, मग हे कलंक आपल्यावर लागू नये. जनतेचा निधी आहे तो जनतेचा निधी हा विश्वास आहे आणि तो विश्वास जनतेमध्ये किती कशी पारदर्शकता आणणार त्याच्यात तुम्ही?
नक्कीच. जो बी निधी येत जाईल मी पहिले जनतेपाशी जाणार, त्यांचे प्रॉब्लेम विचार करणार, असं काय करते ना आपल्याला, आपल्याला निधी आलेली, आपण काय विकास करणार, मी जनतेतून ते त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करणार.
आता बाकीचे लोक निधीच्या संदर्भात काही माहिती देत नाही, काही फलक लावत नाही, तसं तुम्ही जे विकास कामं करता त्याच्या माध्यमातून
माझी इच्छा आहे की हर एक आता माझा भाग लय मोठा आहे, मग मी त्याला एक असं नाही का एक कार्यालय करणार की तिथं सगळं बोर्ड लावणार, असं असं आलेलं आहे आपल्याला, मंथली का होईना, 6 महिन्यात का होईना, मी सगळे फलक लावणार, आपले काम असं होणार, असं नाही होणार, जे पाहिजे ते टिक मार्क करत जाणार. ही सेवा मी कायम राहून देणार. आज
जनतेच्या तक्रारी सोडवण्यासाठी आपला जो जनसंपर्क आहे तो डोअर टू डोअर संपर्क राहणार का फक्त पोस्टरवर?
नक्कीच डोअर टू डोअर राहणार, कारण मी त्याच भागात राहतो. मी जो जातो हर एक भागातूनच जातो. सकाळी उठल्या उठल्या, आता माझे वडील होते तरी पण मी कंटिन्यू लोकांच्या संपर्कात आहे.
निवडून आल्यावर आपण जनतेला उपलब्ध राहणार याचं वचन देऊ शकता का?
नक्कीच देणार, कारण की मी कुठं जात नाही, माझा व्यवसाय नाही, मग मी कंटिन्यू जनतेतच राहणार.
आता युवक जे आहेत, तुम्ही युवक आहात, काही लोक बोलतात, काहींना बोलायची सवय असते, काहींना फक्त काम करायची सवय असते. आता आपल्या बोलण्यातून एकंदरीत तेच जाणवतंय. मात्र युवकांना राजकारणामध्ये फक्त बॅनरवर जागा असते, निर्णय घ्यायची हे नसते. आपल्याला काय वाटतं युवकांना?
नाही, असं नाही, आम्ही भांडून काम करून घेणार.
बरं, आता या ठिकाणी जे आपल्या प्रभागामध्ये सुरक्षता, स्वच्छता आणि संधी यांचा सांगड कसं घालणार तुम्ही?
नक्कीच मी पहिले सुरक्षेसाठी CCTV कॅमेरे बसवणार आणि अजूनही काय म्हणले आपण, स्वच्छतासाठी आपण मी कायम त्याच्यातच आहे, कारण की डेपो माझ्या जवळच आहे.
स्वच्छता
मी ते पण पाठपुरावा कंटिन्यू ठेवणार आणि रोज भागात चक्कर राहणार माझा, हे विश्वास आहे.
आणि इतर लोकांना संधी कशी देणार यातून?
आपण लोकांना जी संधी देतो एखाद्याला राजकारणात पुढे नेण्याची, एखाद्याला म्हणजे कामाच्या माध्यमातून कसं करणार?
हां हां, मग त्यांना सोबत घेऊन जाणार ना मी. भाऊ काय करायला पाहिजे ना आज, आज कसं आपल्याला आज काहीतरी संधी आलेली, तर मी लोकांना सोबत घेऊनच काम करणार.
काही काही वेळेस राजकारणामध्ये असा एक प्रसंग येतो, एका बाजूला पक्ष आदेश करतो आणि दुसरीकडं आपल्याला जनतेचं ऐकायचं आहे का पक्षाचं ऐकायचं, असा एक परिस्थिती, त्यावेळेस तुमचा निर्णय काय राहणार?
नक्कीच जनतेचाच राहणार.
बरं, राजकारणासाठी आता आपण बघतो एका ठिकाणी आता सत्तेमध्ये तुम्ही विरोधात काम केलं, म्हणजे विरोधात काम करायचा फार मोठा अनुभव या मागच्या पक्षाला त्रास झाला.
100%.
मात्र अशी काही परिस्थिती असतात, आपण सत्तेत असो किंवा विरोधात असो, एकीकडे पक्षाचा काही निर्णय असतो, तो निर्णयाचं ज्यावेळेस अंमलबजावणी इम्प्लिमेंट ज्यावेळेस होतं, पण ते इम्प्लिमेंट करताना जनतेचं नुकसान होतं, मग त्यावेळेस तुमची काय भूमिका असणार आहे?
हां, मी जनतेच्या बाजूनेच राहणार, कारण की आपण जनतेने निवडून दिलेलं असतं आपल्याला, आणि जनतेचं नाही ऐकलं नेत्याचं काय ऐकायचं? पहिले जनतेचंच ऐकून मी उत्तर देणार.
तुम्ही एक युवक आहात आणि आता पहिल्यांदा निवडणुकीला समोर जात आहात या ठिकाणी, तर राजकारण हे तुमच्यासाठी करिअर आहे की जबाबदारी?
जबाबदारी राहणार नक्कीच, कारण की करिअर म्हणता नाही येणार, करिअरचं पार्ट वेगळा आहे. आता मी जनते सेवासाठीच मी उतरणार आहे.
या निवडणुकीमध्ये आपला जो आपण समोर जात आहात त्या जनतेसमोर तुम्हाला 5 वर्षांचा आराखडा द्यावा लागणार आहे. तुमच्याकडे विकास आराखडा वगैरे तयार आहे का?
हो आहे ना, नक्कीच आहे. कारण की विकास त्याच्या समोरच आपलं आता वॉटर सप्लाय आहे, आता नवीन तलाव होणार आहे, असं भरपूर कामं आहे. मी विकास लिहून ठेवेल आहे, सगळं अपडेट आहे माझ्याकडे. आता लोकांना आता सांगितल्यावर विरोधकांना ते चान्स भेटन.
नक्कीच नक्कीच.
हां
म्हणजे राजकारणात सुरुवातच तुम्ही चांगली करतात, अतिशय राजकारणी.
हां हां, ते सगळे गुपितच राहणार आहे माझे.
ओके. आपण आपल्या प्रभागामध्ये जे लोक आहेत पुढील 5 वर्षांनी खरंच आमचा नेता असा असावा असं कोणतं काम करून दाखवणार?
नक्कीच. आता कारण की लोक बघणारच आहे माझं काम वगैरे. परत रोहितच पाहिजे, आपला रोहितच पाहिजे, त्यांना विश्वास देईन.
तुमच्यात असा कोणता बदल पाहिजे की तो जनतेला असा जाणवतोय तुमच्यात बदल आहे इतरांपेक्षा?
मी तर रोज जनतेतच राहणार. मी युवक आहे, कधी पण हे रोहित इकडे ये बोलू शकतात. काही नेते काय असतात त्यांच्याकडे जावं लागतं, पण मी असं आहे की मी त्यांच्याकडे जाणार, मी बोलून नाही घेणार लोकांना, मी समोर जाणार, त्यांच्या घरी जाणार.
आता आपण एका शेवटच्या राऊंडकडे वळूया, रॅपिड फायर राऊंड. मी नगरसेवक झालो तर एका वाक्यात सांगा,
मी नक्कीच जनतेमधूनच राहणार.
आपल्यासाठी नेता म्हणजे काय?
सेवक.
पुढील निवडणुकीत जनतेने आपल्याला काय म्हणावं असं वाटतं?
आपला रोहित परत पाहिजे.
धन्यवाद. या ठिकाणी Talk With Jayesh या कार्यक्रमामध्ये एक नवीन युवा चेहऱ्याशी आता आपण बातचीत केली, ते म्हणजे Rohit Shinde, जे निवडणुकीला या ठिकाणी श्रीरामपुरातील प्रभाग क्रमांक 2 मधून निवडणूक लढवत आहेत आणि या ठिकाणी एक युवक कशा पद्धतीने या राजकारणाकडे बघतो हे आता बघितलं. Talk with Jayeshच्या पुढील भागात पुन्हा भेटूया नवीन चेहऱ्यासोबत नवीन विचार घेऊन. तोपर्यंत नमस्कार.